नमस्कार मित्रांनो, अनवट वाट या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण नेहमीपेक्षा वेगळा विषय घेऊन येण्यापेक्षा सध्या जो चर्चेला विषय आहे आणि त्या अनुषंगाने इतर जे त्याचे पैलू आहेत त्याबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, सध्या पहिलीपासून हिंदी सक्तीची करू नये याबद्दल वातावरण पेटवलं जात आहे. त्या वातावरणात किंवा त्या वातावरणाच्या उष्णतेत आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न काही लोकांकडून चाललेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे मराठी जनांचं राज्य हिंदी भाषक लोकांच्या ताब्यात देण्याची ही सुरुवात आहे. आता मराठी राजकीय लोकांचं मराठीवर प्रेम किती हे आता मराठी जनांना वेगळं सांगायची गरज नाही, कारण जे मराठीविषयी कळवळा आहे, तळमळ आहे, असं जेव्हा फक्त भाषणांमधून कॅमेरासमोर, माईकसमोर उभं राहून बोलून दाखवतात आणि प्रत्यक्षात ह्यांच्या घरातील मुलं हे इंग्रजी शाळांमध्ये, इंग्रजी महाविद्यालयांमध्ये, बाहेरच्या देशात जाऊन इंग्रजी शिकून मोठी झालेली असतात. त्यांचा मराठी भाषा, मराठी परंपरा, संस्कृती, सणसमारंभ, मराठी रीतिरिवाज, मराठी व्यवहार याच्याशी काडीचाही संबंध नसतो. आणि जेव्हा मराठी बोलताना त्यांची त्रेधा तिरपीट उठते तेव्हा या राजकीय लोकांचं मराठीविषयीचं प्रेम किती पोकळ आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत असतं आणि आता ते जग जाहीर आहे, त्याविषयी लपवण्यासारखं काही राहिलेलं नाही. आता हे फक्त भाषेपुरतं नाही, तर राजकीय लोकांनी म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून अमराठी लोकांना मुंबई महाराष्ट्रात आणून कसं स्थायिक केलं, त्यांच्यासाठी कशा पायघड्या पांघरल्या, अंथरल्या, त्यांच्या साह्याने आपली आर्थिक भरभराट कशी होईल यासाठी त्यांना कंत्राटं मिळवून देणे, यासाठी त्यांना आर्थिक सल्लागार, तांत्रिक सल्लागार म्हणून विविध कामं सोपवणे, यासाठी त्यांना त्यांना मध्यस्थ नेमून अनेक प्रकारच्या ठिकाणी मध्यस्थ करायला लावून त्यांचं भलं करणे आणि आपलं कोटकल्याण करणे, या माध्यमातून मोठी संपत्ती संचय करणे, असे अनेक उद्योग अनेक पद्धतीने महाराष्ट्रात गेले कित्येक वर्ष सुखनैव सुरू आहे. त्यामुळे गेले कित्येक वर्षापासून मुंबईची मुंबईचं जे अमराठीकरण झालेलं आहे त्याला सगळेच राजकारणी कारभूत कारणीभूत आहे असं माझं ठाम मत आहे.
मुंबई ही मराठी जनांची होती. मुंबई ही मराठी कोळी बांधवांची होती, आगरी बांधवांची होती, तांडेल समूहाची होती, खलाशी लोकांची होती. त्या मुंबईवर बघता बघता ज्याप्रमाणे भराव टाकून जमीन निर्माण करण्यात आली, त्याप्रमाणेच मुंबईबाहेरून, महाराष्ट्राबाहेरून लोकं आणून त्यांचे भराव टाकून समाजाचा पैस आणि पेस विस्तारण्यात आला. त्यामुळे मुंबईत प्रत्येक राज्याच्या संघटना आहेत, प्रत्येक भाषेची शाळा आहे, प्रत्येक भाषेच्या आणि राज्याच्या लोकांच्या संघटनातून विविध प्रादेशिक कामं केली जातात. मुंबईतूनच कोकणी भाषेचा कारभार चालतो, मुंबईतूनच सिंधी भाषेचा कारभार चालतो, मुंबईतूनच गुजराती भाषेचा कारभार चालतो. कशासाठी? आकाशवाणी आणि दूरदर्शनसाठी. म्हणजे मुंबईला एवढं महत्त्व आहे. आता आपल्याला माहिती आहे की एक काळ असा होता जेव्हा मुंबई ही उत्तर प्रदेश आणि बिहारमधून आलेल्या भैयांच्या ताब्यात गेली होती, किंबहुना अजूनही आहे. मुंबईमध्ये मराठी माणूस किती उरला आहे? तर फक्त तीस ते पस्तीस टक्के.